फसलो ग फसलो, पार वाट लागली वाट. आता काय करू?
आव दादा, झालं तरी काय असं बॉम्बलायला?
चांगल्या उभ्या पिकावर कीड पडली ग माय.
आव दादा, टेन्शन घेऊ नका, डॉक्टरला विचारा की.
डॉक्टर? आता हे किडीचं दुखणं कोणा डॉक्टरकडे घेऊन जायचं? हाडाचा डॉक्टर, हृदयाचा डॉक्टर का डोळ्याचा?
नाही नाही नाही, शेतीचा डॉक्टर.
शेतीचा डॉक्टर असं कुठं असतं का?
हा मग, अहो शेतीचा डॉक्टर म्हणजे जो शेतातल्या कोणत्या बी समस्यावर उपचार करू शकतो.
हा, आता असा डॉक्टर कुठं शोधायचा?
सोपं, digital शेती शाळेत या की दादा. तिथं maharashtra तले एकाहून एक शेतीचे डॉक्टर तुमच्या कुठल्याही प्रश्नाला डायरेक्ट उत्तर देतात की नाही बघा.
पण लयच महाग असेल नाही?
अहो फुक्कट आहे फुक्कट. फक्त झूम लिंक क्लिक करा आणि या डिजिटल शेती शाळेत बारा मे पासून वर्ग सुरू. सुरुवातीला भरणारे जैविक कुंपण, मिलेट्स, लिंबू वर्गीय फळपिके, आंबा, पेरू, आलं, शेवगा हे विशेष वर्ग. तेव्हा टाइम टेबल कडे नीट लक्ष ठेवा आणि हजेरी लावायला विसरू नका.